नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस ताई यांचे मानधन व तसेच प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी हा वितरित करण्याबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी हा वितरित करण्याबाबत म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई असणार आहेत तसेच मदतनीसताई असणार आहेत यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला जो काही निधी आहे तो वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की एकात्मिक बाल विकास 2025 / प्रत क्रमांक 62/ का 6 असा आहे. आपण या ठिकाणी या GRचा दिनांक पाहू शकता की 8 जुलै 2025चा म्हणजे की आत्ताचा आलेला हा नवीन GR आहे. मित्रांनो, चला तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण संदर्भ पाहूयात. संदर्भ महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास 2024 / प्रत क्रमांक 131/ का 6 दिनांक 4/10/2024 असा हा पहिला संदर्भ आहे. यानंतरचा दुसरा क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास 2025 / प्रत क्रमांक 62/ का 6 दिनांक 22/4/2025 दिनांक 28/4/2025 दिनांक 27/5/2025 व दिनांक 24/6/2025 असा आहे. चला तर मित्रांनो, हे आपण संदर्भ पाहिले आहेत. आता नेमकी जो काही शासन निर्णय आहे ॲक्च्युअलमध्ये नेमकी किती निधी हा वितरित केला जाणार आहे तो सर्व आता आपण समोर जाणून घेऊयात. शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अप्पर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 2 जून 2017 रोजीच्या आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्त्याकरिता आवश्यक असणारी अतिरिक्त तरतूद उपलब्ध करून देण्याकरिता खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शविल्यानुसार रुपये 36 कोटी 25 लाख 18 हजार एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले अंगणवाडी सेविका ताई तसेच मदतनीस ताई असणार आहेत, यांचे मानधन तसेच प्रोत्साहन भत्ता जो काय आहे तो वितरित करण्याकरिता जो काही एकूण अर्थसंकल्पित केलेला जो काही निधी आहे, 36 कोटी 25 लाख 18 हजार एवढा जो काही निधी आहे, हा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे ही मान्यता देण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही सविस्तर PDF असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. असेच नवीन नवीन अपडेटेड GR घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.